झुणका भाकरी केंद्र जर आपण बघितलं तर लगेच आपण तिथं उडी मारतो आणि असं वाटतं मस्त गावरान पद्धतीचं झुणका भाकरी आपण खायलाच हवं. तर नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी मराठी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण आज झुणका भाकरी रेसिपीज बघणार आहे. चिवईच्या भाजीचा झुणका आणि मस्त ज्वारीची भाकरी. मस्त उभा उभे दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले आणि लसूण कट करून घेतला आणि छान असं चिवईची भाजी मस्त स्वच्छ धुवून घेतली होती, तिला नितरत ठेवली. आता बघा, एका कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवले होते. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकली, लसूण टाकला. लसूण छान सोनेरी रंगावर परतल्यानंतर जो आपण उभा उभ्या आकाराचा मोठा मोठे दोन कांदे कट करून घेतले होते, कारण झुणका म्हटल्यावर कांदा तर थोडा जास्त हवाच. आणि तुम्ही नक्की या प्रकारे बनवून बघा. तुम्ही अगदी तुम्हाला झुणका भाकर केंद्रापेक्षाही घरच्या घरी झुणका भाकर तुम्हाला खायला मिळेल. आता कांदा मस्त असा सोनेरी रंगावर परतवून घ्यायचा आहे. आता बघा, मी भाजी अशी स्वच्छ धुवून ठेवली होती, नितळत ठेवली होती चिवईची भाजी. आणि आता तो कांदा परतल्यानंतर मस्त आपल्याला आता मसाले घालायचे आहे. आणि तुम्ही नक्की डाळीच्या पिठाचा म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ, बेसन पीठ आपण याचा झुणका बनवत आहे चिवईच्या भाजीचा स्पेशली खानदेश स्पेशल. आता बघा, आपला कांदा मस्त सोनेरी रंगावर म्हणजेच गुलाबी रंगावर झाल्यानंतर एक चम्मच हळद हळद पावडर टाकली. आता झुणका म्हणजे झणझणीत हवा, त्यामुळे मी दोन ते तीन चम्मच मिरची पावडर टाकली, एक चम्मच धना जिरा पावडर टाकली, थोडासा नॉर्मल गरम मसाला मी इथं वापरत आहे, तुम्ही स्किप पण करू शकतात. आणि मस्त आता हे मसाले परतवून घ्यायचे, खूप सुंदर लागतो मस्त झुणका, चिवईच्या भाजीचा झुणका आणि मस्त ज्वारीची भाकरी. खूप सुंदर असा मेनू आहे खानदेश स्पेशल आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेला हा मेनू आहे आपला आजचा. मस्तपैकी छान. आपण दुसऱ्या भाज्या तर नेहमीच खातो, पण असं काहीतरी वेगळं खाल्ल्यानंतर खूप जुन्या आठवणी जाग्या होतात आणि छान वाटतं. आपली आजी वगैरे नेहमी बनवायचे. आता बघा, चिवईची भाजी जी मी मस्त आता धुवून कट केली होती ती टाकून घेतली कांदा छान परतल्यानंतर. आता चिवईची भाजीसुद्धा आपल्याला छान एक वाफ आणायची आहे, म्हणजे मस्त ती पण तिच्या ज्या काठ्या असतात त्या पण थोड्या शिजल्या पाहिजे आणि मसाला पण मस्त छान शिजायला हवा. आता बघू शकता मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता आपण बघूया. बघू शकता मस्त अशी आपली भाजी मऊ झाली आहे आणि मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आणि आपण जी एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे म्हणजे चण्याचं पीठ, बेसन पीठ, म्हणजे आता प्रत्येकाची गावोगावी पद्धत वेगळी असते बोलायची. तर बघा, आता मी एक वाटी घेतलेला आहे. आता थोडं थोडं आपल्याला एकदम वतायचं नाही, आता थोडं थोडं टाकून टाकून आपल्याला करायचं आहे. तुम्हाला कितपत सुक्का हवा, कितपत असा थोडासा लुसलुशीत हवा, त्या प्रकारे तुम्ही डाळीचं पीठ वापरा. आता मी थोडं थोडं टाकून टाकून कालवत आहे, अंदाज बघत आहे किती आपल्या भाजीमध्ये बेसन पीठ बसत आहे.
आता मस्त मी हलवत जाते आणि डाळीचं पीठ बघा टाकत राहत आहे. खूप सुंदर लागतो हा झुणका चिवईच्या भाजीच्या आणि डाळीच्या पिठाचा आणि त्याच्यासोबत मस्त असं ज्वारीची भाकरी म्हणजेच गावरान बेत. आणि खूप सुंदर बघा आता पीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त आपला झुणका बघा तयार होत आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, आपला झुणका कितपत आहे त्यानुसार मीठ घालायचं आहे. कमी झालं तर नंतर आपल्याला टाकता येतं, पण मग खारट चांगलं लागत नाही झुणका. आधीच थोडंसं कमी वापरा आणि नंतर थोडीशी टेस्ट करून बघा. आता बघा मस्त आपला झुणका मी पूर्ण हलवून घेत आहे. आता आपल्याला डाळीचं पीठ आहे म्हणजे मग छान असं वाफ यायलाच पाहिजे. आता पूर्ण मी हलवून घेत आहे आणि परत एकदा मस्त असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आता झुणक्यावर. आपला झुणका बघा तयार झालेला आहे. तोपर्यंत आपण ज्वारीची भाकरी बघणार आहे. आता ज्वारीची भाकरी बघा एखाद्या वेळेस तुटते, त्याला क्रॅक जातात, तर मग तुम्ही आता अशा प्रकारे बनवा. बघा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी दोन भाकरींचं. इथं मस्त कडकडीत गरम पाणी बनवून घेतलं आहे आणि आता मस्त ते पाणी छान मिक्स करणार आहे. या प्रकारे जर तुम्ही भाकरी बनवली तर ज्यांना जमत नाही भाकरी, नवशिक्यांना म्हणजे ज्यांचे आता लग्न झालेले आहे किंवा मुली करून बघतात त्यांनासुद्धा ज्वारीची भाकरी हळूहळू जमेल. आणि बघू शकता मलासुद्धा भाकरी जमायच्या नाही, आता पण छान प्रकारे भाकरी जमायला लागल्यात. आणि बघू शकता मस्त असं मी आता गरम पाणी टाकून थोडा थोडा गोडा असा मळून घेत आहे. मी एकदाच दोन भाकरींचा गोडा मळत आहे, म्हणजे सोपं होतं, पटकन पण होतं. आणि थोडं थोडं गार पाणी घेऊन घेऊन आपल्याला गरम पाणी एकदाच फक्त टाकायचं आहे, म्हणजे आपली भाकरी मस्त छान होते, लुसलुशीत होते, अजिबात तुटत नाही, क्रॅक जात नाही. आता हा गोडा बघा मस्त असा मळून घ्यायचा. तुम्ही जितका गोडा मळाल ना तितकी तुमची भाकरी लुसलुशीत मऊसूद अशी होईल. आता मी बघा दोन सारखे गोडे असे करून घेतलेले आहे आणि थोडंसं हाताला पाण्याचा हात लावून लावून बघा असा गोडा करत आहे. आणि मस्त असं छान असं बघा असं हाताने असं थोडासा गोळा करून घेतला. आता मी लाकडी पोळपाटावरच भाकरी थापणार आहे, म्हणजे छान थापली जाते. थोडंसं पोळपाटावर मी आता बघा ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. परत एकदा थोडीशी भाकरी थापल्यानंतर थोडी उचलून परत पीठ पसरवून घेतलं. आणि आता बघा मी असं मस्त दोघी हातांनी असं भाकरी, तुम्ही एका हाताने सुद्धा करू शकतात. आणि माझी मम्मी अशीच भाकरी बनवते आणि खरं तर आपल्या मम्मीची शिकवण आपल्याला असते. मम्मीचं बघून बघून आपण शिकलेलो असतो, तेव्हा आपल्याला खूप कंटाळा येतो. मग नंतर आपल्याला बरोबर ते बघितलेलं असतं तसंच आपली मम्मी कशी बनवायची. माझी मम्मी अशाच प्रकारे भाकरी बनवते आणि खूप सुंदर बघा मस्त आता तवा छान तापू द्यायचा. तवा तापल्यानंतर आता अलगद मस्त दोघं हातांवर अशी भाकरी उचलून मस्त हळूच सोडायची आहे आणि मस्त आता वरती पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरीला पोपडा मग छान येतो. आणि खूप सुंदर अशी बघा आपली ज्वारीची भाकरी मस्त मोठी बारीक पण बनवली आहे, थोडी मोठी बनवली आहे. आता जे उरलेलं पाणी मी ते भांड्यामध्ये काढून घेतलं आणि आता खूप पण कोरडं वरची बाजू होऊ द्यायची नाही. आणि आता बघू शकता लगेच आपलं थोडंसं पाणी सुकल्यानंतर लगेच भाकरी आपल्याला पलटी करायची आहे. आणि आता आपली भाकरी मस्त एक बाजू छान शकली जाते तोपर्यंत आपण आपला झुणका बघूया कितपत मस्त छान वाफ आलेली आहे. आता छान वाफ आलेली आहे बघा आपल्या झुणक्याला पण, चिवईच्या भाजीचा आणि डाळीच्या पिठाचा झुणका. आणि आता मी थोडंसं परत एक पडी तेल घातलेलं आहे. तेलामुळे तर झुणक्याला अजूनच म्हणजे छान चव वाढते. आणि मस्त असा उभा कांदा बघा किती सुंदर चिवईची भाजी डाळीचं पीठ सुंदर असं लुक आलेला आहे आपल्या झुणक्याला गावरान पद्धतीने. तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकतात, म्हणजे एक दोन दिवस पण मग कांदा नका घालू तुम्ही जर तुम्हाला प्रवासाला न्यायचा तर. आता बघा एक बाजू भाकरीची आपली मस्त झालेली आहे. एक बाजू छान शकल्या गेल्यानंतरच पलटी मारा, तेव्हा आपल्या भाकरीला छान असा पोपडा येतो. आणि बघा आता कशी टम्म आपली ज्वारीची भाकरी मस्त लुसलुशीत होणार आहे आणि मस्त फुगलेली आहे. खूप सुंदर लागते अशी गरम गरम झुणका आणि भाकरी खायला, तर मज्जाच वेगळी येते. आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी भाकरी किती लुसलुशीत झालेली आहे आपली ज्वारीची. तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर खरोखर माझी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर शेअर करायची तुमची इच्छा असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आता बघा आपला झुणका तयार झालेला आहे, भाकरी तयार झालेली आहे. आणि आता मस्त बघा आपण झुणका आपला वाढून घेणार आहे. आता ताटामध्ये आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण मस्त छान छान झणझणीत गावरान पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तयार केलेला मेनू मस्त झुणका घेतलेला आहे आपण. आता आपल्याला भाकरी बघा मस्त आता अशी घ्यायची आहे आणि छान ज्वारीची गरम गरम भाकरी अशी बघा छान वापच येते आहे. असं गरम गरम खायला मजाच वेगळी येते. आणि अशी बघा भाकरी घेऊन घेतलेली आहे ज्वारीची. आता याच्यासोबत तर लोणचं झालंच पाहिजे, कांदा झालाच पाहिजे. तर मग आता मी थोडंसं लोणचं एक लोणच्याची चिरी घेणार आहे. लोणचं रेसिपी खूप सुंदर आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मी लोणचं रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपी या चॅनलवर. आणि लोणचं खरोखर अप्रतिम चवीचं झालेलं आहे. आता मस्त कांदा कट करून घेतला. तुम्हाला पापड घ्यायचा पापड घेऊ शकता आणि कढी जर बनवली तर मग विचारूच नका झुणका भाकरीसोबत. आता बघा मस्त झुणका, ब ज्वारीची भाकरी, कांदा, लोणचं आपलं तयार झालेलं आहे. वरतून थोडंसं तेल घेऊन खायचं आणि मग बघा तुम्ही खाऊन टेस्ट कशी लागते मला नक्की सांगा. तुम्ही बनवलेलं आहे का असं झुणका भाकरी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास मला ते पण सांगा की हो रेसिपी आवडली, लाईक करा मला, म्हणजे भरभरून तुमचं प्रेम सपोर्ट आशीर्वाद राहू द्या. श्री स्वामी समर्थ.